बोरिवली पश्चिमेतील भाजी मंडईत भाजी विक्रेत्यांमध्ये आणि खरेदीदारांमध्ये झालेल्या भांडणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. रस्त्यावरच दोघांमध्ये जोरदार मारामारी झाली असून यामध्ये एका भाजी विक्रेत्यांच्या पायाला दुखापत झाल्याची माहिती समोर आली. मारामारीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच बोरिवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. हाणामारीत सहभागी व्यक्तीची ओळख पटण्याचं तसेच वादामागील कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय मृणाली भागवतीने. शहरातील मुख्य रस्त्यावर आणि रेल्वे स्थानकाबाहेरील रस्त्यांवर बेकायदा फेरीवाल्यांनी वर्षानुवर्ष आपली दुकाने मांडली होती. त्यामुळे मुंबईकरांना येथे चालणंही मुश्किल झालं होतं. मुंबई उच्च न्यायालयाने यांची दखल घेत तीव्र नाराजी व्यक्त केल्यानंतर महापालिकेने शहरातील वीस गर्दीचे ठिकाणे फेरीवाले मुक्त केली आहेत. महापालिकेच्या पथकामार्फत दररोज तरीही काही वेळा फेरीवाले पुन्हा जागा मिळवण्याचा प्रयत्न करतात. तरीही अनेक फेरीवाले आपले उदरनिर्वाह याच व्यवसायावर चालवतात. त्यांचं घर चालवण्यासाठी एकमेव आधार हा रस्त्यावरचा व्यवसाय आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी पर्यायी जागा आणि नियमित सवलतीची गरज भासते. प्रशासनाची कार्यवाही गरजेची असली तरी फेरीवाल्यांच्या पुनर्वसनाकडेही लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणाली भागवतीने.
शहरातील मुख्य रस्त्यांवर तसेच रेल्वे स्थानकाबाहेर रस्त्यावरती जे बेकायदेशीरपणे व्यवसाय करतात त्यांच्यामुळे ते मुंबईकरांना खूप जास्त त्रास जो आहे सहन करावा लागतो. मुंबई उच्च न्यायालयाने ह्या बाबतीची दखल घेत तीव्र नाराजी जी आहे व्यक्त केल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने एकूण जे वीस जे ठिकाणे आहे गर्दीचे त्यांना फेरीवाले मुक्त केले आहेत. मुंबई महानगरपालिकेने विशेष पथकांमार्फत ती जी जागा आहे त्याची दररोज जी आहे पाहणी केली जाते. जे अनेक फेरीवाले आहेत त्यांचं जे घर आहे ते ह्याच व्यवसायावरती जे आहे चालत असतं, त्यामुळे त्यांच्यासाठी जे गरजेची पर्यायी जागा आहे ती ती जागा आहे ती देणं देखील तितकंच गरजेचं आहे. ते प्रशासनाची प्रशासनाची कारवाई गरजेची असली तरीही फेरीवाल्यांच्या पुनर्वसन पुनर्वसन देखील ते तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सनसह मी Mrunali Bhagwat, news Marathi twenty four by seven, Mumbai.
Director of general शिपिंगच्या नव्या परिपत्रकांविरुद्ध सागरी कामगार, कायदेतज्ज्ञ आणि आर पी एस एल कंपन्याचे प्रतिनिधी एकत्र येऊन त्यांनी एक परिषद घेतली. I M C Churchgate येथे सागरी उपजीविका आणि कायदेशीर सल्लागार परिषद दोन हजार पंचवीस नावाने ही परिषद पार पडली. अधिवक्ता गायत्री सिंग यांनी या परिपत्रकांची घटनात्मक वैधताबाबत कायदेशीर बाब मांडली. एफ एस यू आय महासचिव मनोज यादव यांनी या निर्णयामुळे सागरी क्षेत्र संकटात सापडल्याचं सांगितलंय. यावेळी सागरी कामगारांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत डीजी शिपिंगचे परिपत्रक मागे घेण्याची मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
दीड वाजता डायरेक्टर जनरल ऑफ शिपिंगचा ऑफिस बाहेर आपलं आंदोलन आहे.
ठरलेलं आहे. सगळे लोक जे आज इथे आले होते ते सगळे तिथे येणार आहे. कांजूर मार्गमध्ये जो डी जी शिपिंगचा मुख्यालय आहे त्या मुख्यालयाच्या बाहेर आपला उद्या आंदोलन आहे, विरोध प्रदर्शन आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून लोकांना अपील करतो की ज्या लोकांना ह्याच्यामुळे अफेक्टेड आहे त्या सगळ्यांनी उद्या तिकडे यावं. आणि हा जो विषय आहे त्याच्यावरती आपला एकच तोडगा आहे की तो सर्क्युलर मागे घेतला पाहिजे त्यांनी, कारण त्याच्यामुळे हजारो लोकांचा नोकऱ्याचा प्रश्न उभा राहिलेला आहे.
उपजीविकेचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे, रोजीरोटीचा. मात्र महसूल जो बुडीत होणार आहे त्याच्या संदर्भात काय सांगाल? कितींचा महसूल बुडीत होईल शासनाचा?
आता या मीटिंगमध्ये एक कॅप्टन होते, त्यांनी सांगितलं मला चौदा हजार डॉलर सॅलरी आहे. त्या चौदा हजार डॉलर सॅलरी घेतल्यानंतर तो माणूस आपल्या देशाचा इन्कम टॅक्समध्ये पण कॉन्ट्रीब्यूट करतो. मी एकाचं उदाहरण देतो, असे हजारोची संख्येने आहे. त्या लोकांचा पोटावरती गदा आणून एक प्रमाणे त्यांचा रोजगार जातोय, त्यांच्या कुटुंब उद्ध्वस्त होतोच आहे, पण त्याचसोबत आपल्या देशाचा जो महसूल खाता आहे त्याच्यावरती पण ताण येण्याची पुरी पुरी शक्यता आहे.
मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या विभागीय कार्यकारिणीची बैठक प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडली. येत्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक करण्यात आली. बैठकीत पदाधिकारी कार्यकर्त्यांना येऊन निवडणुकापूर्व पक्षाने दिलेले कार्य करण्याचे आदेश देण्यात आले. तर मुंबई विभागीय अध्यक्ष राखीताई जाधव यांनी महापालिकेच्या निवडणूक पूर्व आराखड्यात माहिती दिल्याचे वक्तव्य केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीची बैठक झालेली आहे. पहिलीच ही बैठक आहे शशिकांत शिंदे यांची निवड झाल्यानंतर, काय सांगाल?
आज मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक होती. उत्स्फूर्तपणे लोकांचा उत्साह आहे, कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. मुंबईमध्ये राष्ट्रवादी आहे का नाही असा प्रश्न जो विचारला जात होता, आज बघितल्यानंतर आमच्याकडं उमेदवारी करण्यासाठी सुद्धा लोकांमध्ये फार मोठ्या कार्यकर्त्यांमध्ये इच्छा आहे. मला वाटतं की चांगली बैठक झाली, आढावा घेतला, काय काय केलं पाहिजे निवडणुकीच्या संदर्भातून निर्णय घेतले, कार्यकर्त्यांच्या सूचना ऐकून घेतल्या, अध्यक्षांच्या सूचना ऐकून घेतल्या, सगळ्यांच्या चर्चा करून आम्ही निर्णय घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नव्या कार्यकारिणीची सुद्धा घोषणा झालेली आहे किंवा कसं काय त्याचं ब्ल्यू प्रिंट आपल्या इलेक्शनच्या संदर्भात असणार आहे?
ब्ल्यू प्रिंट वगैरे काही नसते, लोकांमधले प्रश्न ही ब्ल्यू प्रिंट आहे. लोकांचे प्रश्न घेऊन आपण पुढे जाण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला तर त्याला ते ब्ल्यू प्रिंट म्हणतात, ती आम्ही प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करणार.
सर, एक छोटासा आजची जी बैठक.
घाटकोपर रेल्वे स्थानकालगत असलेल्या एका बर्गर शॉपला भीषण आग लागल्याची घटना घडली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग नियंत्रणात आणण्यात आली. सुदैवाने शॉपमधील कर्मचारी वेळीच बाहेर पडल्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून अधिक तपास सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणाली भागवतीने.
मुंबईतील मालाड पश्चिम येथील कुरार परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली असून एक खाजगी ट्युशन टीचरने केवळ हस्ताक्षर खराब असल्याच्या कारणावरून सात वर्षाच्या विद्यार्थ्याला मारहाण करत त्याचा तळहात मेणबत्तीने जाळला. ही घटना दिंडोशी कोर्टाजवळ एका इमारतीत घडली. विद्यार्थ्याच्या हातावर फोड आल्यामुळे हा प्रकार त्याच्या पालकांच्या लक्षात आला. त्यांनी तात्काळ कुरार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी संबंधित शिक्षिकेला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी मृणाल भागवत यांनी.
मुंबईतील मालाड पश्चिम येथील कुरार परिसरामध्ये एक धक्कादायक घटना जी आहे घडलेली आहे. एका खाजगी ट्युशन शिक्षिकेने केवळ हस्ताक्षर खराब असल्याच्या कारणामुळे जे सात वर्षाचा विद्यार्थी आहे त्याला मारहाण करत त्याचा तळ जो तळ हात जो आहे तो मेणबत्तीने जाळला आहे. विद्यार्थ्याच्या हातावरती फोड आल्यामुळे जे पालक आहे त्यांच्या त्यांना त्यांना जो प्रकार जो घडला आहे तो कळाला. नंतर त्यांनी तात्काळच कुरार पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार जी आहे दाखल केली. पोलिसांनी संबंधित शिक्षिकेला अटक केली असून पुढील जो पुढील तपास जो आहे सुरू आहे. कॅमेरा पर्सनसह मी Mrunali Bhagwat, news Marathi twenty four by seven, Mumbai.
तीस जुलै जागतिक मानव तस्करी विरोधी दिनानिमित्त मुंबई स्माईल संस्थेच्या पुढाकाराने शहरातील विविध महाविद्यालयात जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महिला आणि बालकल्याण विभाग आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त सहकार्याने पार पडलेल्या या कार्यक्रमात युवकांमध्ये जनजागृतीसाठी लघुचित्रपट, रीळ आणि पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये मुंबईतील अनेक महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला. या उपक्रमात जिल्हा महिला आणि बालकल्याण अधिकारी Shobha Shelar, D L S A सचिव मुकुल चितळे, चित्रपट कलाकार ऋषी देशपांडे आणि इतर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मानव तस्करीपासून सावध राहण्याचे आवाहन करत आपत्कालीन स्थितीत किंवा मदतीसाठी पोलीस आणि मुंबई स्माईल संस्था नेहमी उपलब्ध असल्याचं सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.